Kamal kitchen and DIYमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनला प्रेस करा. चला तर आज आपण नवीन रेसिपी बघणार आहोत. चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. आज आपण बनवणार आहोत मसाले भात. कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, आलं हे आपण थोडं जाडसर वाटून घेणार आहोत. मी आता फोडणीसाठी घेतलं आहे 2 कांदे घेतले, ते लांब खुळे कापून घेतलेत. टोमॅटोसुद्धा लांब कापून घेतला आहे. बटाटासुद्धा एक बटाटा घेतला आहे मध्यम आकाराचा, तो सुद्धा कापून घेतला आहे आणि फ्रोझन मटार घेतले आहेत. हे आपल्याला फोडणीसाठी वापरायचं आहे. आता मी गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकर गरम झाला आहे, त्यामध्ये दोन पळी तेल मी घालून घेतलं आहे. यामध्येच मी अर्धा चमचा तूपसुद्धा घालून घेतला आहे. तूप छान गरम झालं की आपल्याला छान झणझणीत फोडणी द्यायची आहे. तुपाने भाताला खूप छान चव येते. या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही. तेल चांगलं तापलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की 4 लवंग घालून घ्यायचे आहेत आपल्याला. आता यामध्येच आपल्याला 4 मिरेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. आता यामध्येच आपल्याला 8-10 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता यामध्येच काजू आणि शेंगदाणे घालायचे आहेत. काजू हे ऑप्शनल आहे, घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. थोड्या वेळ हे असेच आपण परतून घ्यायचं छान तेलामध्ये चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. आता जो आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. या तेलामध्ये काजू आणि शेंगदाणे छान झाले आहेत, खरपूस भाजला गेले आहेत. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. जे 2 कांदे मी बारीक चिरले होते, उभाट चिरले होते, ते आता मी यामध्ये घालून घेते आणि छान याला मऊसूत होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. सतत आपण हे फिरवत राहू, म्हणजे कांदा छान परतून होऊन जाईल. कांदा छान मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, थोडासा ब्राऊन होईपर्यंत. आता कांदा थोडा मऊसूत झालेला आहे. आता यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे.
आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि थोडा मी मसाले भातासाठी बिर्याणी मसालासुद्धा वापरला आहे. अर्धा चमचा बिर्याणी मसाला मी घातला. आता सर्व हे एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान मिक्स झालं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता यामध्येच आपण जे लांब कट केलेलं आहे टोमॅटो ते घालायचं आहे. फोडणीला कलर खूप छान आला आहे. आता टोमॅटो आपण या फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे, जो लांब कट केला होता. आणि यामध्ये जे आपण फ्रोझन मटार घेतली आहे ती सुद्धा घालून घ्यायची आहे आणि बटाटासुद्धा आपल्याला यामध्येच घालायचा आहे, जो कट केला होता तो. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडंसं या तेलामध्ये आपण हे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाला आहे आता सर्व. खूप छान कलर आला याला. सगळ्या भाज्या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे मी पूर्ण भाताचं मीठ घालून घेतलं आहे. जवळजवळ 1.5 चमचा मी मीठ यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता यामध्येच आपल्याला तांदूळ किती घालणार आहे त्याच्यानुसार पाणी घालायचं आहे. मी आता 2 ग्लास पाणी घालते यामध्ये. मी 1 वाटी तांदूळ घेतला आहे, त्यानुसार पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम हाय करून हे सर्व मिश्रण पाण्याला थोडी उकळी येईपर्यंत शिजून घ्यायचं. तोपर्यंत आपण तांदूळ हे व्यवस्थित स्वच्छ केले आणि धुवून घेतलेले आहेत. आता भात त्या पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये आपण धुतलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जो अवेलेबल असेल तो तांदूळ घालू शकता. आता छान उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये तांदूळ घालून घेते आणि एकदा मिक्स करून आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळा तांदूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये आणि कुकरला झाकण लावून घ्यायचं. मी वरून थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि ते सुद्धा मिक्स करून घेते. आता आपण कुकरला झाकण लावून घ्यायचं.
आणि याच्या 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि 2 ते 3 मिनिट मंद आचेवर थोडा वेळ होऊ द्यायचं आहे. आपला भात बनून रेडी आहे. छान वाफाळलेला भात आहे, चवीला खूप छान लागतो. एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. मी वरून आणखी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तूप टाकून या पद्धतीने एकदा भात नक्कीच करून बघा. मसाले भात आपला रेडी आहे. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.